Kopargaon नगर परिषदेच्या थकीत मालमत्ता करावर आकारण्यात आलेली शास्ती ही नागरिकांसाठी अन्यायकारक ठरत असून ती शंभर टक्के माफ करण्यात यावी या मागणीसाठी कोपरगाव तालुका शेतकरी कृती समितीने आक्रमक भूमिका घेतली आहे. समितीने नगर परिषदेचे मुख्याधिकारी तथा प्रशासक यांना निवेदन सादर करत तातडीने शास्ती माफीचा प्रस्ताव जिल्हाधिकारी अहिल्यानगर यांच्याकडे सादर करण्याची मागणी केली आहे. सदरचे निवेदन बुधवारी नगर परिषदेचे उपमुख्य अधिकारी मनोज कुमार पापडीवाले यांनी स्वीकारले. सदरचे निवेदन शेतकरी कृती समितीचे संस्थापक माजी नगराध्यक्ष पद्मकांत कुदळे यांच्या नेतृत्वाखाली देण्यात आले असून यावेळी कृती समितीचे सदस्य संतोष गंगवाल, तुषार विध्वंस, प्रवीण शिंदे, विकास आढाव आदी सदस्य उपस्थित होते. एकोणीस मे दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्र शासनाच्या नगर विकास विभागाने अभय योजना दोन हजार पंचवीस अंतर्गत नगर परिषद नगरपंचायत क्षेत्रातील थकीत करदात्यांना दिलासा देण्यासाठी शास्ती माफ करण्याची तरतूद जाहीर केली आहे. या निर्णयानुसार पन्नास टक्केपर्यंत शास्ती माफीचा प्रस्ताव मुख्याधिकारी जिल्हाधिकाऱ्यांकडे पाठवू शकतात आणि पन्नास टक्केपेक्षा अधिक माफीसाठी जिल्हाधिकाऱ्यांच्या अभिप्रायासह तो प्रस्ताव शासनाकडे पाठवायचा आहे. मात्र समितीचे म्हणणे आहे की कोपरगाव नगर परिषद प्रशासनाने अद्याप शंभर टक्के शास्ती माफीचा कोणताही प्रस्ताव जिल्हाधिकाऱ्यांकडे पाठवलेला नाही. त्यामुळे शासन निर्णयाची अंमलबजावणी होताना दिसत नाही. नगर परिषदेने लवकरात लवकर वरिष्ठ स्तरावर प्रस्ताव करून शंभर टक्के शास्ती माफी करावी, अन्यथा पंधरा ऑगस्टला लाक्षणिक उपोषण आणि त्यानंतर दोन ऑक्टोबरला गांधी जयंतीनिमित्त गांधी पुतळ्यापासून मंत्रालयाच्या दिशेने शेतकरी कृती समितीचे सदस्य कूच करणार असल्याचा इशारा देण्यात आला आहे.
आज कोपरगाव तालुका शेतकरी कृती समितीच्या वतीनं आम्ही कोपरगाव नगरपालिकेला निवेदन दिलेले आहे की शास्तीबद्दल जे शासनाने निर्णय घेऊन पन्नास टक्के शास्ती माफ करायचा जो निर्णय घेतलेला आहे त्याच्याऐवजी आज आम्ही निवेदन दिलेलं आहे की शासनाने पूर्णच शंभर टक्के शास्ती माफ करावा. कारण हा जसा जिजिया कर आहे त्याचप्रमाणे हा शासनाने जनतेवर लावलेला जिजिया कर आहे. आणि आम्ही आपल्या माध्यमातून माननीय मुख्यमंत्र्यांना विनंती करू इच्छितो की आपण हा जिजिया कर ताबडतोब समाप्त करावा. जवळपास दोन हजार दहापासून ही नगरपालिका हद्दीतली जनता या शास्ती कराने त्रस्त झालेली आहे. याच्यामध्ये जर एखादी वेळेस जर आपण घरपट्टी जर बा थांबलो किंवा एखाद्या वर्षी आपण भरली नाही तर त्याला आपल्याला दोन टक्के महिन्यानी म्हणजे चोवीस टक्के वर्षाला ही शास्ती लागली जाते. म्हणजे हा बँकेच्या रेटपेक्षा सुद्धा कितीतरी पट जास्त ही रक्कम आहे. म्हणून हा दंड यांनी माफ करावा.
पूर्ण शंभर टक्के माफ करावा याचं निवेदन आज आम्ही माननीय मुख्याधिकाऱ्यांना या ठिकाणी दिलेलं आहे. आणि त्याचबरोबर त्या निवेदनात आम्ही त्यांना इशारा दिलेला आहे की तुम्ही जर कधी पंधरा ऑगस्टपर्यंत म्हणजे चौदा ऑगस्टपर्यंत जर निर्णय घेतला नाही तर पंधरा ऑगस्टला आम्ही एक दिवसाचं लाक्षणिक उपोषण नगरपालिकेजवळ करू आणि त्यानंतर दोन ऑक्टोबरला महात्मा गांधींच्या जयंतीच्या दिवशी त्यांना पुष्पहार अर्पण करून मुंबईच्या दिशेने आम्ही पायी कूच करणार आहोत आणि त्या ठिकाणी मग आम्ही देवेंद्र फडणवीसजींना निवेदन देऊन भलं जर नाही ऐकलं तर त्या ठिकाणी सुद्धा आम्ही उपोषणाचा मार्ग अवलंबणार आहोत.
आज आम्ही कोपरगाव नगर परिषदेचे माननीय मुख्याधिकारी साहेबांना निवेदन देण्यासाठी आलो होतो. कोपरगाव नगर परिषदेने जी शास्तीचा प्रस्ताव द्यायचा आहे माननीय जिल्हाधिकारी साहेबांना, तो पन्नास टक्क्याचा न देता शासनाने शंभर टक्क्याची जी मर्यादा दिलेली आहे शंभर टक्क्यापर्यंतची, त्या मर्यादेपर्यंत पूर्ण प्रस्ताव माननीय जिल्हाधिकारी साहेबांकडे यांनी सादर करावा मुख्याधिकारी साहेबांनी, आणि तो जिल्हाधिकारी साहेबांनी तातडीने मंजूर करून आणावा. कारण की असं आहे की जो शासन निर्णय झाला आहे त्या शासन निर्णयापर्यंत आपल्याला शास्ती माफ किंवा सूट मिळण्याची तरतूद आहे, पण त्यानंतर आता महिना होऊन गेलेला आहे आणि त्याच्यानंतर मात्र शास्ती अजूनही ती येते, ती माफ करण्याची कुठली तरतूद त्या शासन निर्णयामध्ये नाही आहे. म्हणून आम्ही माननीय मुख्याधिकारी साहेबांना जे विनंती निवेदन दिलेलं आहे की त्यांनी तातडीने जो आमचा मालमत्ता करावरची जी शंभर टक्के शास्तीचा प्रस्ताव आहे तो माननीय जिल्हाधिकारी साहेबांकडनं मंजूर करून आणावा आणि जी कोपरगावची जनता आहे ज्यांना आता पैसे भरायचे आहेत त्या शास्ती माफीनंतर त्यांना तातडीने याचा रिलीफ मिळावा.
आज या ठिकाणी कोपरगाव तालुका शेतकरी कृती समितीच्या वतीने माननीय मुख्याधिकारी यांना कोपरगाव शहरातील घरपट्टी व नळपट्टी यावर जो शास्तीकर आकारलेला आहे तो कलेक्टर यांना पन्नास टक्के माफ करण्याचा अधिकार शासनाने दिलेला आहे. आम्ही या निवेदनाद्वारे मुख्याधिकारी साहेबांना विनंती केलेली आहे की सदरचा शास्तीकर हा शंभर टक्के माफ करावा आणि सदरचा प्रस्ताव ता त्वरित जिल्हाधिकारी यांना पाठवून त्यांनी जिल्हाधिकाऱ्यांनी सदर प्रस्ताव शासनाकडे सादर करावा यासाठी हे निवेदन दिलेलं आहे. जर येत्या चौदा ऑगस्टपर्यंत कुठल्याही प्रकारची कार्यवाही मान्य मुख्याधिकारी यांनी केलेली नाही तर त्या दिवशी आम्ही नगरपालिकेसमोर एक दिवसाचं लाक्षणिक उपोषण करणार आहोत. त्यानंतर सुद्धा कुठल्या प्रकारची कार्यवाही झाली नाही तर महात्मा गांधी यांच्या जयंतीच्या दिवशी दोन ऑक्टोबरला आम्ही कोपरगाव तालुका शेतकरी कृती समितीचे सर्व कार्यकर्ते, सर्व सदस्य महात्मा गांधी यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून आम्ही मुंबईकडे कूच करणार आहोत.